रक्षाबंधनाचा सण बोले भावाला बहीण, तुझी साडी चोळी खण नको तुझा तो रुपाया. लाडक्या बंधुराया आले राखी मी बांधाया. रक्षाबंधनाचा सण बोले भावाला बहीण, तुझी साडी चोळी खण नको तुझा तो रुपाया. लाडक्या बंधुराया आले राखी मी बांधाया. लाडक्या बंधुराया आले राखी मी बांधाया. रक्षाबंधनाचा सण बोले भावाला बहीण, तुझी साडी चोळी खण नको तुझा तो रुपाया. लाडक्या बंधुराया आले राखी मी बांधाया. लाडक्या बंधुराया आले राखी मी बांधाया. लाडक्या बंधुराया आले राखी मी बांधाया. जरी गरीब दुबळा परी मनाचा तू भोळा, पैशाच्या साठी भाऊ नको रे काना डोळा. जरी गरीब दुबळा परी मनाचा तू भोळा, पैशाच्या साठी भाऊ नको रे काना डोळा. नको तुझं सोनं नाणं मला हवी तुझी माया. नको तुझं सोनं नाणं मला हवी तुझी माया. लाडक्या बंधुराया आले राखी मी बांधाया. लाडक्या बंधुराया आले राखी मी बांधाया. जशी द्रौपदीची लाज त्या कान्हाने राखिली, जशी द्रौपदीची लाज त्या कान्हानं राखली, तशी तुझ्या दारी आली तुझी बहीण धाकली. त्या कृष्णाच्या समान धर मजवरी छाया. लाडक्या बंधुराया आले राखी मी बांधाया. लाडक्या बंधुराया आले राखी मी बांधाया. लाडक्या बंधुराया आले राखी मी बांधाया. राखीच्या सणाला जाईन मी माहेराला. राखीच्या सणाला जाईन मी माहेराला. ओवाळून पंचारती राखी बांधीन मी भावाला. ओवाळून पंचारती राखी बांधीन मी भावाला. डोंगराच्या डोशाला गाव माझे छोटे, हिरवीगार वनराई झाडे मोठे मोठे.
डोंगराच्या डोशाला गाव माझे छोटे, हिरवीगार वनराई झाडे मोठे मोठे. नागमोडी रस्ता येऊन मिळे घराला, ओवाळून पंचारती राखी बांधीन मी भावाला. ओवाळून पंचारती राखी बांधीन मी भावाला. राखीच्या सणाला जाईन मी माहेराला, ओवाळून पंचारती राखी बांधीन मी भावाला. ओवाळून पंचारती राखी बांधीन मी भावाला. मिठी मारुनी दादाला घालीन मी साद, राखी बांधून भाऊ राया घेईन आशीर्वाद. मिठी मारून दादाला घालीन मी साद, राखी बांधून भाऊ राया घेईन आशीर्वाद. येईल माझा दादा सांगीन मी या जगाला, येईल माझा दादा सांगेन मी या जगाला. ओवाळून पंचारती राखी बांधीन मी भावाला. ओवाळून पंचारती राखी बांधीन मी भावाला. राखीच्या सणाला जाईन मी माहेराला, ओवाळून पंचारती राखी बांधीन मी भावाला. ओवाळून पंचारती राखी बांधीन मी भावाला. पुरण आणि पोळीचं वाढून या ताट, बहीण आणि भावाची रेशीम गाठ. पुरण आणि पोळीचं वाढून या ताट, बहीण आणि भावाची रेशीम गाठ. सांगितले भावाला कशी सावरू या मनाला, सांगितले भावाला कशी सावरू या मनाला. ओवाळून पंचारती राखी बांधीन मी भावाला. ओवाळून पंचारती राखी बांधीन मी भावाला. राखीच्या सणाला जाईन मी माहेराला, राखीच्या सणाला जाईन मी माहेराला. ओवाळून पंचारती राखी बांधीन मी भावाला. ओवाळून पंचारती राखी बांधीन मी भावाला.
वर्षाचा बाई रक्षाबंधनाचा, सण वर्षाचा बाई रक्षाबंधनाचा, येणार बंधू माझा मोठ्या मनाचा, येणार बंधू माझा मोठ्या मनाचा. सण वर्षाचा बाई रक्षाबंधनाचा, सण वर्षाचा बाई रक्षाबंधनाचा, येणार बंधू माझा मोठ्या मनाचा, येणार बंधू माझा मोठ्या मनाचा. चंदनाचा पाट त्याला देईन बसाया, आणि पुरणपोळी करून वाढीन जेवाया. चंदनाचा पाट त्याला देईन बसाया, आणि पुरणपोळी करून वाढीन जेवाया. फिरवीन डोईवरती हात ममतेचा, फिरवीन डोईवरती हात ममतेचा, येणार बंधू माझा मोठ्या मनाचा, येणार बंधू माझा मोठ्या मनाचा. सण वर्षाचा बाई रक्षाबंधनाचा, सण वर्षाचा बाई रक्षाबंधनाचा, येणार बंधू माझा मोठ्या मनाचा, येणार बंधू माझा मोठ्या मनाचा. आनंदाच्या आसवांचे येतील उबळ, दाखवील भाऊ माझा माया ही प्रेमळ. आनंदाच्या आसवांचे येतील उबळ, दाखवील भाऊ माझा माया ही प्रेमळ. न भाऊ न मोठा तसा सागर दयेचा, न भाऊ न मोठा जसा सागर दयेचा, येणार बंधू माझा मोठ्या मनाचा, येणार बंधू माझा मोठ्या मनाचा. सण वर्षाचा बाई रक्षाबंधनाचा, सण वर्षाचा बाई रक्षाबंधनाचा, येणार बंधू माझा मोठ्या मनाचा. येणार बंधू माझा मोठ्या मनाचा. बंधू माझा किती बाई मनाचा उदार, त्याचा बाई माझ्यासाठी जीव खालीवर. बंधू माझा किती बाई मनाचा उदार, त्याचा बाई माझ्यासाठी जीव खालीवर. त्याचा बाई माझ्यासाठी जीव खालीवर. संदेश देईल मजला आई बाबांचा, संदेश देईल मजला आई बाबांचा. येणार बंधू माझा मोठ्या मनाचा. येणार बंधू माझा मोठ्या मनाचा. सण वर्षाचा बाई रक्षाबंधनाचा, सण वर्षाचा बाई रक्षाबंधनाचा. येणार बंधू माझा मोठ्या मनाचा. येणार बंधू माझा मोठ्या मनाचा. प्रेमळ भाऊ माझा जसा तो हिराग, गुणाचा तो राजा कसा शोभतो खराग. प्रेमळ भाऊ माझा जसा तो हिराग, गुणाचा तो राजा कसा शोभतो खराग. लोभ नाही नाही त्याला कुणाच्या धनाचा, लोभ नाही नाही त्याला कुणाच्या धनाचा. येणार बंधू माझा मोठ्या मनाचा. येणार बंधू माझा मोठ्या मनाचा. सण वर्षाचा बाई रक्षाबंधनाचा, सण वर्षाचा बाई रक्षाबंधनाचा. येणार बंधू माझा मोठ्या मनाचा. येणार बंधू माझा मोठ्या मनाचा. येणार बंधू माझा मोठ्या मनाचा. धन्यवाद.